श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अमावस्या तिथी ही आपल्या धर्मातील सर्वात महत्त्वाची आणि श्रेष्ठ तिथी मानली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येते, पण ज्या वेळेस या विशिष्ट महिन्यातल्या अमावस्या असतात आणि त्या अमावस्येला ज्यावेळेस आपण काही प्रभावी उपाय किंवा काही प्रभावी सेवा करतो त्यावेळेस त्याचं जे फळ आहे तर ते खूप लवकर आपल्याला मिळत असतं. अमावस्या तिथी संपूर्णपणे देवी लक्ष्मीला आणि भगवान विष्णू यांच्या पूजनासाठी समर्पित केलेली असते. त्याचबरोबर या दिवशी पितृदोष निवारणासाठी काही प्रभावी असे उपाय देखील केले जातात. तर यंदा 2025मध्ये कार्तिक महिन्यातील अमावस्या तिथी जी आहे तर ती 19 नोव्हेंबर वार बुधवार या दिवशी अमावस्या तिथीचा प्रारंभ हा 9:44 सकाळी होत आहे आणि अमावस्या तिथीची समाप्ती जी आहे तर ती गुरुवार 20 नोव्हेंबर या दिवशी दुपारी 12:17 होत आहे. तर यंदा 2 दिवस अमावस्या असणार आहे. एक असणार आहे 19 नोव्हेंबर बुधवार आणि 20 नोव्हेंबर गुरुवार. तर तुम्हाला हा जो एक उपाय मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, हा उपाय तुम्ही 19 नोव्हेंबरला जर तुम्हाला वेळ असेल तर तेव्हा देखील तुम्ही करू शकतात किंवा मग तुम्ही 20 नोव्हेंबरला गुरुवारी देखील तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकतात. तर आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. अमावस्या तिथीच्या दिवशी आपण काय करायला पाहिजे तर सकाळी लवकर उठून पवित्र स्नान करावे. नदी, तलाव किंवा कुठल्याही स्वच्छ प्रवाही पाण्यात किंवा सूर्यदेवाला अर्घ्य देणे, घर स्वच्छ करणे, दिवे लावणे, दीपदान करणे, घर, अंगण, तुळशी वृक्षाजवळ व्यवस्थितपणे स्वच्छता करणे, पवित्र भोजन आणि रात्री विरक्त वातावरणात यज्ञ किंवा पूजा करणे, पितृंची पूजा, तर्पण करणे, पूर्वजांचे स्मरण करणे आणि त्यांना खाद्यदान व पाण्याचं दान करणे. स्तोत्रानुसार दानाचा या दिवशी खूप महत्त्व असतं. या दिवशी तुम्ही अन्नदान, तुळशीचे दान, दीपदान या सर्व गोष्टी करू शकतात. या दिवशी आपल्याला काय टाळायचे असते तर तीव्र वादविवाद, क्रोध, अपशब्द, दुष्कर्म टाळावे, मांसाहार, मद्यपान किंवा अशुद्ध आचरण टाळावे. विशुद्ध आणि सात्विक जीवन यासाठी आपल्याला हे खूप महत्त्वाचं असतं. घरात अराजकता, अव्यवस्थता, गोंधळ ठेवू नका. त्यामुळे या दिवशी खूप शुभ ऊर्जा तयार होते, त्यामध्ये अडथळे जे आहेत तर ते तयार होत असतात.
पितृपूजेशिवाय किंवा पूजा यज्ञ न करता वेळ न घालवा, शुभ वेळेचा फायदा गमावू नका. या दिवशी तुम्ही खूप प्रभावी असे उपाय जे आहेत तर ते करू शकतात. त्यातलाच हा जो एक उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. बघा, बुधवारी दर्श अमावस्या आहे आणि गुरुवारी असणार आहे कार्तिक अमावस्या. तर आता तुम्हाला माहीतच असेल की अमावस्या तिथीला नकारात्मक ऊर्जा ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह असतात. त्यामुळे जर आपल्या घरावरती काही तंत्र मंत्र होत असेल ना, तर ते सर्व दूर करण्यासाठी या दिवशी तुम्ही जे काही उपाय कराल त्याचं खूप चांगलं फळ आपल्याला मिळतं. या दिवशी अजून काही नियम आपल्याला पाळायचे आहेत. त्यामध्ये जर आपल्या जवळचा कितीही व्यक्ती असेल तर या दिवशी चुकूनही कोणाच्या घरी जेवण करू नये. परान्न हे शक्यतो करून या दिवशी आपल्याला वर्ज्य करायचं असतं, कारण जे काही तंत्रमंत्र केले जातात तर ते परान्नमध्येच केलेले असतात आणि लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना आहे हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे ह्या चुका आपल्याला टाळायच्या असतात. या दिवशी शक्यतो करून व्हाईट कलरची मिठाई जर तुम्हाला कोणी खाण्यासाठी दिली तर चुकूनही आपल्याला ती खायची नाही आहे. त्याचबरोबर व्हाईट कलरचे पदार्थ या दिवशी शक्यतो करून पूर्णपणे वर्ज्य करावे. या दिवशी आपल्या घरातील जे काही वाईट शक्ती आहे तर त्या नष्ट करण्यासाठी 11 वेळेस कालभैरवाष्टकम, 11 वेळेस वल्गासुक्तमचं पठण करायचं आहे. पिवळी मोरी हातामध्ये घेऊन त्यानंतर ही पिवळी मोरी संपूर्णपणे आपल्या घरामध्ये आपल्याला टाकायची आहे. हा एक सोपा उपायसुद्धा तुम्हाला या दिवशी करायचा आहे. या दिवशी काही पदार्थ खाणं हे संपूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. त्यामध्ये तुम्हाला या दिवशी कांदा लसूणचं सेवन चुकूनही करू नका, कारण कांदा लसूण जे आहे तर ते पूर्णपणे राहू आणि केतूच्या प्रभावाखाली येतं. कांदा लसूण या दिवशी खाल्लं तर ते तामसिक आहारामध्ये मोडलं जातं. त्याचबरोबर नॉनव्हेजचे पदार्थ, मांस, मटण, मच्छी, अंडी या सर्व पदार्थ जे आहेत तर ते चुकून या दिवशी आपल्याला खायचे नाही. हे पदार्थ जर आपण खाल्ले तर त्याचेसुद्धा आपल्याला अनेक प्रकारचे वाईट दुष्परिणाम जे आहेत तर ते भोगावे लागतात. आणि आपण म्हणतो की मी खूप कष्ट करते, सेवा करते, देवांचे उपाय करते, तरीही मला त्याचं फळ का मिळत नाही? तर ह्या ज्या छोट्या छोट्या चुका असतात ना, या चुका आपल्याकडनं होताच, त्यामुळेच आपल्याला या सर्व सेवेचं आणि उपायांचं जे फळ आहे तर ते मिळत नसतं. तर बघा, यंदा कार्तिक अमावस्या ही बुधवारी देखील असणार आहे आणि गुरुवारी देखील असणार आहे. तर तुम्हाला या दिवशी उंबरठ्यावरती एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. जर तुम्ही उंबरठ्यावरती ही वस्तू ठेवली तर घरात पैसा येईल, कर्ज फिटेल, पैसा सुख संपत्ती मिळेल, लक्ष्मी धावत घराकडे येईल, दारिद्र्य संपेल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला या कार्तिक अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. कारण अमावस्या तिथीला उंबरठ्यावर केलेले उपाय सर्वात शक्तिशाली मानले जातात. कारण उंबरठा म्हणजे धन, समृद्धी आणि ऊर्जा यांचा प्रवेशद्वार आहे.
मी तुम्हाला काही हा उपाय सांगते, हे जे पिढ्यानपिढ्या आपल्याकडे चालत आलेले आहे, यापैकी तुम्ही एक जरी उपाय केला तरीही तुम्हाला त्याचे चांगले फायदे होतील. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघूया. यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची, आपली रोजची जी काही देवपूजा असेल ती करून घ्यायची आणि सकाळी 10 वाजायच्या अगोदर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद आणि गोमूत्र टाकायचं. हे पाणी सर्वात अगोदर आपला जे उंबरठा आहे तर त्या उंबरठ्याच्या बाहेर व्यवस्थितपणे शिंपडायचं, उंबरठ्यावरती शिंपडायचं. स्वच्छ कपड्याने हे पाणी आपल्याला स्वच्छ व्यवस्थितपणे धुवून पुसून घ्यायचं आहे. उंबरठ्याला आपल्याला हळदीचं लेपन द्यायचं आहे. एक छान दिवा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक विड्याचं पान घ्यायचं आहे. तुमच्याकडे विड्याचं पान नसेल तर आंब्याच्या झाडाचं घ्या किंवा कोणत्याही झाडाचं पान घेतलं तरी चालेल, काहीच अडचण नाही. किंवा पानही नसेल किंवा एखादी छोटीशी प्लेट घ्या, ताटली घ्या, चालेल. तर सर्वात प्रथम काय करायचं, आपल्याला थोडेसे तांदूळ लागणार आहे, त्याचबरोबर हळद लागणार आहे आणि कुंकू घ्यायचा आहे. कुंकवाने सर्वात प्रथम जे आपण पान घेतलेलं आहे किंवा ताटली घेतलेली आहे तर त्या ताटलीमध्ये किंवा त्या पानावरती आपल्याला एक कुंकवाचा बिंदू जो आहे तर तो द्यायचा आहे. थोडंसं कुंकू पाण्यामध्ये मिक्स करायचं, त्याची पेस्ट करायची, त्यानंतर त्याचा बिंदू आपल्याला त्या पानावरती द्यायचा आहे. त्यावरती आपल्याला थोडेसे मूठभर तांदूळ ठेवायचे आहे आणि त्या तांदळावरती थोडीशी हळद आपल्याला ठेवायची आहे. ते आपल्याला उंबरठ्याच्या अगदी आतल्या बाजूला ठेवायचे आहे. त्यासमोर तुम्हाला एक दीप लावायचा आहे, म्हणजेच दिवा प्रज्वलित करायचा आहे. उंबरठ्याचा आपला जो भाग असतो तर त्याच्या बाहेरच्या साईडला, उजव्या किंवा डाव्या साईडला तुम्हाला हे पान ठेवायचं आहे आणि त्याच्या समोर तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर त्या दिव्याला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि आपल्या उंबरठ्याचा आपल्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून आपल्याला पूजन करून घ्यायचं आहे. देवी लक्ष्मी भगवान विष्णू यांचं स्मरण करायचं आहे. याने काय फायदा होतो तर घरात लक्ष्मी स्थिर राहते, पैसे येण्याची गती वाढते, नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही, अडचणी दूर होतात, हा फायदा होतो. त्यानंतर काय करायचं की दिवा जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा, शांत झाला की परत आपण तो घरामध्ये यूज करू शकतो. आणि जे आपण तांदूळ ठेवलेले होते तर ते आपल्याला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय तुम्ही या दिवशी करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.